नमस्कार. मनोरमा दिवाळी अंक 2025, वर्ष चौथे, काव्यसंपदा या सत्रामध्ये पुढील कविता आहे वनमाळी. श्रावणाने काढली गार हिरव्या पाचूची सडा रांगोळी, निळ्या अंबराने खेळली मस्तीत रंग उधळीत इंद्र होळी. श्रावणाने काढली गार हिरव्या पाचूची सडा रांगोळी, निळ्या अंबराने खेळली मस्तीत रंग उधळीत इंद्र होळी. सजली धजली नववधू, सजली धजली नववधू, लाजली चंद्रकोर लेऊन भाळी, लाजली चंद्रकोर लेऊन भाळी. मखमली शालू नेसली पाना फुलांची नक्षीदार चोळी, मखमली शालू नेसली पाना फुलांची नक्षीदार चोळी. हिरव्या डोंगरांच्या खांद्यावर लडिवाळ धवल निवाळी, हिरव्या डोंगरांच्या खांद्यावर लडिवाळ धवळ निवाळी. पंख चिमुकले झटकते इकडून तिकडून उगा पाकोळी, पंख चिमुकले झटकते इकडून तिकडून उगा पाकोळी. शाळा भरली निळी निळी लयीत जाती पाखरांच्या ओळी, शाळा भरली निळी निळी लयीत जाती पाखरांच्या ओळी. बाराखडी गिरवते का तरंग उमटीत खुळी मासोळी, बाराखडी गिरवते का तरंग उमटत खुळी मासोळी. तुडुंब फुगली तळी मधाने ओथंबली मधमाशांची पोळी. मुक्त हस्ते दान टाकले भुऱ्या मेघाने भरली रेशमी झोळी. तुडुंब फुगली तळी मधाने ओथंबली मधमाशांची पोळी. मुक्त हस्ते दान टाकले भुऱ्या मेघाने भरली रेशमी झोळी. राजहंसांची जोडी परागकणात करून शुद्ध अंघोळी, राजहंसांची जोडी परागकणात करून शुद्ध अंघोळी. नाजूक नासिका हुंगती कमळदळी नेसून शुभ्र सोवळी, नाजूक नासिका हुंगती कमळदळी नेसून शुभ्र सोवळी. ओढ्या काटावरती विसावली अलगद द्वाड शेवाळी. सोनफुलांनी डवरल्या बाभळी मोहरली बकुळ भोळी. ओढ्या काटावरती विसावली अलगद द्वाड शेवाळी. सोनफुलांनी डवरल्या बाभळी मोहरली बकुळ भोळी. माळरानांच्या मांडीवर बसली गवत फुले कोवळी कोवळी, माळरानांच्या मांडीवर बसली गवत फुले कोवळी कोवळी. लपंडाव खेळती गोजीरवाणी फुलपाखरे धमक पिवळी. माळरानांच्या मांडीवर बसली गवत फुले कोवळी कोवळी. लपंडाव खेळती गोजीरवाणी फुलपाखरे धम्मक पिवळी. नभ उतरून येता श्यामल सांज झाली किंचित सावळी. असंख्य ज्योती तेवती आभाळी जणू श्रावणात दिवाळी. नभ उतरून येता श्यामल सांज झाली किंचित सावळी. असंख्य ज्योती तेवती आभाळी जणू श्रावणांची दिवाळी. टिपूर चांदन अळी तोऱ्यात उभी करवंदाची जाळी. टिपूर चांदन अळी तोऱ्यात उभी करवंदाची जाळी, पदराखाली लेकूर जांभळी कुरवाळीत लेकूरवाळी. टिपूर चांदन अळी तोऱ्यात उभी करवंदाची जाळी, पदराखाली लेकुरे जांभळी कुरवाळीत लेकूरवाळी. स्वर्गाहून सुडौल भासे सुवर्णखळी रत्नगर्भा आज निराळी. अत्तर लावून आला पहाट वारा देत सुवर्णयुगाची आरोळी. स्वर्गाहून सुडौल भासे लावण्यखळी रत्नगर्भा आज निराळी. अत्तर लावून आला पहाट वारा देत सुवर्णयुगाची आरोळी. पूर्वेला सांडली कोणी झुंझुर मुंजुर वेळी केशर पोवळी. पूर्वेला सांडली कोणी झुंझुर मुंजुर वेळी केशर पोवळी. इंद्रपुरी अवतरली भुवरी झाला लाडका श्रावण वनमाळी. पूर्वेला सांडली कोणी झुंझुर मुंजुर वेळी केशर पोवळी. इंद्रपुरी अवतरली भुवरी झाला लाडका श्रावण वनमाळी. या कवितेचे कवयित्री आहे वर्षा झांबरे, कोल्हापूर. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9096765856. यानंतरची पुढची कविता आहे मी. तू हसलीस तर ते जळतील, तू हसलीस तर ते जळतील आणि तू रडलीस तर ते हसतील. तू हसलीस तर ते जळतील आणि तू रडलीस तर ते हसतील. काही नवं केलंय तर पाप म्हणतील, जुन्यात अडकून राहिलीस तर श्राप म्हणतील. काही नवं केलं तर पाप म्हणतील, जुन्यात अडकून राहिलीस तर श्राप म्हणतील. गमावलं तर दरिद्री म्हणतील, कमावलं तर माज म्हणतील. गमावलं तर दरिद्री म्हणतील, कमावलं तर माज म्हणतील. पुढे निघालीस तर मागे ओढतील, मागे राहिलीस तर तुडवतील. पुढे निघालीस तर मागे ओढतील, मागे राहिलीस तर तुडवतील. तू हात दिला तर साथ म्हणतील, तू हात नाही दिलास तर स्वार्थ म्हणतील. तू हात दिला तर साथ म्हणतील, तू हात नाही दिला तर स्वार्थ म्हणतील. तू चाल पुढे खंबीर होऊन, तू हे जग काय तुला मागे ओढायलाच बसून आहे. तू चाल पुढे खंबीर होऊन, हे जग काय तुला मागे ओढायलाच बसून आहे. तू कर पूर्ण स्वप्न स्वतःचे आणि पाड खाली त्या वाईट नजरा. तू कर पूर्ण स्वप्न स्वतःचे आणि पाड खाली त्या वाईट नजरा. या कवितेची कवयित्री आहे निकिता लिंबाजी निकंबे, सोलापूर. मोबाईल नंबर आहे त्यांचा 9145089591. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.